नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
सेवा केलीच नाही जिवंतपणी, मेल्यावरती रडूनी काय फायदा. गुण गाईले नाही जीव असता, गेल्यावर बडबडूनी काय फायदा. सेवा केलीच नाही जिवंतपणी, मेल्यावरती रडूनी काय फायदा. तहानलेल्या जीवा पाणी ना पाजिले, भुकेल्यास कधी ना अन्न दिले. तहानलेल्या जीवा पाणी ना पाजिले, भुकेल्यास कधी ना अन्न दिले. आपुल्या नावासाठी कीर्ती कारणे, आपुल्या नावासाठी कीर्ती कारणे अन्नदान करुनी काय फायदा. सेवा केलीच नाही जिवंतपणी, मेल्यावरती रडूनी काय फायदा. खुश होती कोणी पिंडदान करून, असे कावळा भुकेला शिवतो म्हणून. खुश होती कोणी पिंडदान करून, असे कावळा भुकेला शिवतो म्हणून. नंतर सखी सोयऱ्याच्या पंगतीमध्ये, नंतर सखी सोयऱ्याच्या पंगतीमध्ये बुंदी बासुंदी वाढून काय फायदा. सेवा केलीच नाही जिवंतपणी, मेल्यावरती रडूनी काय फायदा. चार धामे फिरून केले गंगेला स्नान, पापे जातील धुन केले पुण्याचे काम. चार धामे फिरून केले गंगेला स्नान, पापे जातील धुनी केले पुण्याचे काम. आई बापाला ठेवून वृद्धाश्रमात, आई बापाला ठेवून वृद्धाश्रमात भक्त तीर्थ फिरून काय फायदा. सेवा केलीच नाही जिवंतपणी, मेल्यावरती रडूनी काय फायदा.
कळली ना किंमत ते असल्यावरी, ठेवले शरणावरी जीव नसल्यावरी. कळली ना किंमत ते असल्यावरी, ठेवले शरणावरी जीव नसल्यावरी. शेवटी मृतदेहाच्या तोंडामध्ये, शेवटी मृतदेहाच्या तोंडामध्ये पाणी अंगठ्याने सोडून काय फायदा. सेवा केलीच नाही जिवंतपणी, मेल्यावरती रडून काय फायदा. गुण गाईले नाही जीव असता, गेल्यावर बडबडून काय फायदा. गेल्यावर बडबडून काय फायदा.